नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारशिवनी, जिल्हा नागपूर. आवक आली एकशे शेहेचाळीस क्विंटल. किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे वडवणी, जिल्हा बीड. आवक आली चौवेचाळीस क्विंटल. किमान दर आहे सात हजार पाचशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर, जिल्हा वर्धा. आवक आली एकशे सतरा क्विंटल. किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे राळेगाव, जिल्हा यवतमाळ. आवक आले दोन हजार क्विंटल. किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे पस्तीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये.